ही मार्केटमध्ये सोळाशे रुपयाची बॅग आम्ही क्वांटिटीमध्ये सातशे वीस रुपयाला खूप सांग त्याच्यानंतर म्हणजे अशा काहीच्या भरपूर व्हरायटीज आपल्याकडे आहेत आता हीच तुम्हाला सांगितली हे सगळ्या प्रत्येकाच्या त्यांच्या त्यांच्या नाव आता ही बॅग ह्या बॅगला आपण आता वीस टायवरला देतो ब्रँडिंग करून दिलेलं आता ही बॅग ही आर एस बायोटेकला देतो ना त्यांचं आर एस बायोटेक

कॉलेज बैग लैपटॉप एटीएन ब्रांड है हाँ एटीएन एटीएन का सर लॉन्ग फॉर्म एटीएन यानी मैं गले तीस वर्षों पूरे हा बिजनेस सुरू के होता नि अलका है मजे तुकारा में आठ नो वेम्बर है एटीएन बैग कलेक्शन सारा एक आमकीॉप है छा ठीक त्यांना आम्ही सर सर मी तुकाराम नन्नावरे आहे माझे बॅग मॅन्युफॅक्चरिंग गेल्या तीस वर्षापासून चालू आहे या अगोदर कनॉटमध्ये माझं शोरूम होतं प्रोझोनमध्ये माझे तीन शोरूम होते रिलायन्समध्ये माझं शोरूम होतं आता या ठिकाणी आम्ही नवीन एक वर्षापासून ए टेन बॅग्स नावाने एक ॲक्टिव्हिटी के चालू केलेलं आहे आमचं बॅग मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे ट्रेडिंग युनिट आहे आम्ही सर्व प्रकारचे बॅग्स बनवतो ऑफिस बॅग स्कूल बॅग ट्रॅव्हलिंग बॅग बॅग सर्व प्रकारच्या उच्च दर्जाच्या बॅग्स आम्ही बनवतो कारण आम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर तो कस्टमर असल्यामुळं कस्टमरला मिळणारे बॅगची जी प्राईस आहे ती मार्केटच्या प्राईसपेक्षा एकदम अर्ध्या किमतीमध्ये उच्च दर्जाची चांगल्या क्वालिटीची बॅग आम्ही कस्टमरला प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतो या क्षेत्रामध्ये गेल्या तीस वर्षापासून आम्ही काम करतो मार्केटमध्ये आम्ही सर्व शाळा कॉलेजेस ऑफिसेस क्लासेसला सगळीकडे आम्ही कॉर्पोरेट ऑफिसला गिफ्ट आर्टिकल म्हणून आम्ही बॅगचं त्यांच्या नावानेशी प्रिंट करून बॅग सप्लाय करतो So, सर भरपूर दुकानं आहे शहरामध्ये आपल्याकडे काय हो वैशिष्ट्य काय आपलं वैशिष्ट्य काय आमच्याकडे आता गेल्या तीस वर्षापासून आमचं क्वालिटी आणि रेट ह्या दोन गोष्टीवर आम्ही खूप कॉन्सन्ट्रेट करतो आम्ही क्वालिटीमध्ये कधी कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आमचे जे रेट आहेत ते मेट्रो सिटीमध्ये म्हणजे दिल्ली मुंबई पुणे अशा शहरामध्ये जे बॅगचे रेट आहेत त्या रेटला आमच्या रेट जर मॅच केला होलसेलमध्ये के असो की रिटेलमध्ये असो दोन्हीमध्ये पण कंपेरेटिवली स्वस्त मिळते म्हणून ग्राहक आमच्याकडं खूप प्रमाणामध्ये ग्राहकाची कधी कधी आम्हाला तर लिटरली ऑर्डर घेता येत नाही तेवढे कस्टमर असतील मी कधीही मार्केटिंगसाठी बाहेर जायची गरज पडली नाही मला तीस वर्षामध्ये माझ्या माझ्याकडे जे आहेत या ऑर्डरच खूप जास्त प्रमाणात आहेत आणि आम्ही खूप मोठ्या मोठ्या म्हणजे गाय आता शहरामध्ये गायकवाड क्लासेस आहे त्याच्यानंतर बिल्डरमध्ये इन्फिनिटी मॉल आहे आता बीच टावरला पण माझं सप्लाय झालेला आहे त्याच्यानंतर अजून असे खूप इन्स्पायर वगैरे असे बऱ्याच ठिकाणी आम्ही सगळीकडे बॅग प्रोव्हाइड करतो क्ला गायकवाड क्लासेसला देतो आपण म्हणजे सगळ्या शहरामध्ये मोठमोठे जे ऑफिसेस का क्लासेस एल आय सी ऑफिस आहे सगळीकडे आमचं सर बीच टावरमध्येच आपण चॉईस का केलं तो बिस्टावर आता एक, एक तर म्हणाला तर सेंटर ऑफ द मार्केट प्लेस होण्याचे चान्सेस आहेत भविष्यामध्ये कारण या ठिकाणी कसं आहे की हे म्हणजे सगळ्या सुविधा आहेत एअरपोर्टजवळ आहे त्याच्यानंतर फायव्ह स्टार हॉटेल्सजवळ आहेत हायकोर्टजवळ है, आहे इकडे सेंद्र एम आय डी सी जवळ आहे शे शहराचं मार्केटजवळ आहे फ्रोझन मॉल आहे इथं बाकीचे कार्पोरेट ऑफिसेसजवळ आहेत आणि लोकेशन चांगलं आहे शांत आहे आणि भविष्यामध्ये ही ग्रोइंग एरिया म्हणलं तरी हरकत नाही कारण या ठिकाणी आता जवळ खयात हॉटेल आणि मायवडसारखे त्या ठिकाणी इतकं प्राईम लोकेशन म्हणजे हे होतं आता तर इथं नक्कीच चांगली ग्रोथ मिळेल म्हणून या ठिकाणी चॉईस काय हवं काय नवीन कस्टमर ग्राहकाला काय हवं नाही ग्राहकाला म्हणा की बाबा की इन्व्हेस्टमेंटच्या आणि बिझनेसच्या आणि फ्युचरच्या ग्रोथच्या म्हणाने हे लोकेशन वन ऑफ द बेस्ट लोकेशन मी सांगेन आणि मी या ठिकाणी एक वर्षापासून आहे या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत सी सी टी व्ही कॅमेरा आहेत तर पॉझिटिव्ह हायब्रेशनसाठी या ठिकाणी त्यांनी स्पीकर हे केलेले आहेत बाथरूम पार्किंग सगळ्या गोष्टी एकदम उच्च दर्जाचे त्यांनी मेंटेन केलेले आहेत क्लिप्स आहेत त्याच्यामुळं की इन्व्हेस्टमेंट म्हणा की बिझनेससाठी म्हणा किंवा फ्युचरसाठी म्हणा की हे लोकेशन होणार ऑफ द बेस्ट लोकेशन आहे त्याच्यामुळं मी या ठिकाणी फेस्ट केलं आपल्या ऑफिस आणि मी सॅटिस्फाईड आहे आपल्याला माझ्या दुकानाचा पत्ता एम आय टी सी चिकन ट्रेना तीस टावर शॉप नंबर ए फिफ्टी सिक्स एटीन बॅग कलेक्शन नाव वरम नवरील मोबाईल नंबर नाईन वन सेवन टू फाईव्ह टू थ्री फाय नाईन फाईव्ह थ्री एपल टू नाईन फाईव्ह थ्री फाईव्ह नाईन सिक्स